नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ससा आणि कासव यांची एक प्रेरणादायी गोष्ट. ससा आणि कासव यांच्या गोष्टीतून आपण आयुष्याचे खूप महत्त्वाचे धडे शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया ससा आणि कासव यांची गोष्ट. एक होता ससा आणि एक होतं कासव. त्यांची लागली शर्यत. शर्यतीत आळशी ससा हरला आणि हळूहळू चालत शेवटचा टप्पा गाठणारं कासव मात्र जिंकलं. ही गोष्ट ऐकत आपण सगळेच लहानाचे मोठे झालो. नियमित, सावकाश पण अखंड काम करू शकतो तोच अखेरीस जिंकतो, हे या गोष्टीचं तात्पर्य. पण गोष्ट इथेच संपली नाही, ती पुढे चालूच राहिली. हार पत्करावी लागल्यामुळे ससा निराश झाला. त्याने आत्मपरीक्षण केलं. आपण थोडे ओव्हर कॉन्फिडंट होतो, निष्काळजी होतो, त्यामुळे गाफील राहिलो आणि म्हणूनच कासव आपल्याला हरवू शकलं, हे त्याच्या लक्षात आले. सशाने कासवाला पुन्हा आव्हान दिले. म्हणाला, चल पुन्हा शर्यत लावू. कासव तयार झालं. यावेळी ससा जो धावत सुटला तो कोठेही न रेंगाळता खुणेचं ठिकाण आल्यावरच थांबला आणि जिंकला. कासव बिचारे कित्येक मैल मागे राहिले. तात्पर्य, fast and consistent will always beat slow and steady. It's better to be fast and reliable. ससा जिंकला, कासव हरलं, तरीही गोष्ट संपली नाही. आता कासवाने आत्मपरीक्षण सुरू केलं. शर्यतीचा प्रकार हाच राहिला तर आपल्याहून कित्येक पट वेगाने धावणाऱ्या सशाला आपण कधीच हरवू शकणार नाही, हे कासवाच्या लक्षात आलं. कासवाने थोडा विचार केला आणि सशाला पुन्हा आव्हान दिलं. म्हणाला, चला पुन्हा शर्यत लावू, पण शर्यतीचा मार्ग थोडा निराळा असेल. ससा तयारच होता. वाटेत कोठेही न थांबण्याचा निश्चय करून ठरलेल्या मार्गावर वेगाने धावत सुटलेला ससा अचानक थबकला. कारण कासवाने ठरवलेल्या विजय रेषेच्या काही किलोमीटर अलीकडे मार्गावर चक्क नदीचं मोठं पात्र होतं. नदी पार कशी करणार? ससा विचारात पडला आणि तिथेच बसला. तेवढ्यात लुटूलुटू चालत कासव आलं. नदीच्या पाण्यात उतरलं, पोहत पोहत पलीकडे गेलं आणि जिंकलं. तात्पर्य, पहिल्यांदा तुमच्या विशेष क्षमता ओळखा आणि मग तुमच्या प्रतिस्पर्ध्याला तुमच्या मैदानात ओढा. कासव जिंकलं, ससा हरला, तरीही गोष्ट संपली नाही. एव्हाना ससा आणि कासव एकमेकांचे चांगले मित्र झाले. त्या दोघांनी एकूण परिस्थितीचा एकत्र विचार केला. त्यांच्या लक्षात आलं की आपण दोघे एकत्र आलो तर दोघांनी मिळून शेवटची शर्यत विक्रमी वेळात पूर्ण करता येईल. ससा आणि कासव दोघांनी मिळून एक टीम केली आणि शेवटची शर्यत पुन्हा धावायची असं ठरवलं. सशाने कासवाला पाठीवर घेतलं आणि तो धावत सुटला. वाटेत नदी आडवी आली. मग कासवाने सशाला पाठीवर घेतलं आणि ते नदी पोहून पलीकडे गेले. नदीच्या पल्ल्याड पोहोचल्यावर पुन्हा सशाने कासवाला पाठीवर घेतलं आणि दोघांनी मिळून अंतिम रेषा ओलांडली. ससा आणि कासव दोघेही खुश झाले. एक एकट्याने शर्यत जिंकण्यापेक्षा दोघांनी मिळून जिंकणं इतकंच थ्रिलिंग असतं हे त्यांना पहिल्यांदाच समजत होतं.
तात्पर्य, एखाद्या विशिष्ट क्षेत्रात व्यक्तिगत गुणवत्ता असणं महत्त्वाचं, पण वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळ्या गुणवत्ता धारण करणाऱ्या सदस्यांना एकत्र येऊन काम करता आलं तर रिझल्ट नक्कीच चांगले असतात. परस्परांच्या गुणवत्तेचा आदर करून एकमेकांना संधी देताना तुम्ही स्वतःचीही गुणवत्ता वाढवत असता. त्या त्या परिस्थितीवर मात करू शकणारी कौशल्य ज्याच्या हातात आहेत अशा सहकाऱ्याला त्या विशिष्ट परिस्थितीत नेतृत्व पुढे येण्याची संधी देणं ही टीमवर्कचा मुख्य नियम आहे. ससा हरला, कासवही हरलं, पण दोघांनीही प्रयत्न सोडले नाहीत आणि विचार चालू ठेवला. सशाने अधिक कष्ट करण्याचा निर्णय घेतला. कासव तर कष्ट करतच होतं, पण विचारांनी त्याने आपले स्ट्रॅटेजी बदलली. आयुष्यात अपयश येतच. काही वेळा अधिक कष्ट करावी लागतात, काही वेळा वाट बदलून दुसराच रस्ता निवडण्याची गरज असते, काही वेळा हे दोन्हीही करावं लागतं. ससा आणि कासव दोघेही आणखी एक महत्त्वाचा धडा शिकले. आपल्या जवळच्या प्रतिस्पर्ध्याशी, सहकाऱ्याशी स्पर्धा करण्यात काहीच पॉइंट नसतो. याउलट परिस्थितीशी स्पर्धा केली तर आपला परफॉर्मन्स खूप सुधारतो. आता यातून काय शिकायला मिळते? वेगाने आणि शिस्तीने सातत्याने धावणाराच अखंड, पण हळू धावणाऱ्याला मात देऊन कायम पुढे जाणारच. आपल्या खास क्षमता ओळखून त्याभोवती कामाची आखणी करणारा जिंकणारच. एकेकट्याने लढत राहण्यापेक्षा एकत्र येऊन लढणारेच लवकर जिंकणार हे कायम लक्षात ठेवा. इतरांशी लढण्यापेक्षा, इतरांशी स्पर्धा करण्यापेक्षा स्वतःचीच स्वतःशी स्पर्धा करावा, यातच खरं तुम्हाला यश दडलेलं आहे. जेव्हा तुम्ही स्वतःशी स्पर्धा करता त्यावेळेला तुमच्या मनात द्वेषाची भावना राहतच नाही. त्यामुळे जिंकायचं असेल तर आधी स्पर्धा स्वतःची आणि स्वतःशी.